दळभद्री आघाडी असं कोण बोलला? आमदार साहेब बोलले. अभद्र आघाडी का दळ? मग त्यांना एकच बोला, ते दळभद्री आघाडी आहे का काय आहे त्याची काळजी तुम्ही करू नका. आणि आमची दळभद्री आघाडी आहे तर तुम्ही आता वाजले 12, 9 वाजेपर्यंत तुम्ही का फोन करत होते? तुम्हाला दळभद्री आघाडी वाटते तर आमच्या परिवर्तन आघाडीची तुम्हाला भीती वाटते का? आणि जनता जनार्दन आहे, दळभद्री आघाडी आहे का परिवर्तन आघाडी आहे? येणार 3 तारखेला तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दिसेल.
आमदारांनी असा शब्द वापरला का ही आघाडी जी आली ती दलबदरी आघाडी झाली, त्या आमदार स्वतः दलबदरी आहेत का आमची आघाडी दलबदरी आहे?
दळभद्री हे ठरवेल, ठरवेल याला
हे जनता ठरवेल, हे जनता ठरवेल 2 तारखेला. ज्यांना ते ह्या मतदारसंघाचे एक प्रमुख प्रमुख प्रतिनिधी आहेत, त्यांच्यासारख्या माणसाला असं बोलणं शोभत नाही आणि त्याचं उत्तर जनता त्यांना 2 तारखेला देईल.
होत नाही.
त्यांना वारंवार त्यांना असे चुकीच्या पद्धतीने काहीतरी कमेंट्स करायच्या आणि आपल्याला स्वतःला काहीतरी आपण काहीतरी मोठे आहेत असं सिद्ध करण्याचा ते प्रयत्न करतायत. परंतु आता मी तुम्हाला सांगेल का आमचे उबाठाचे तालुका प्रमुख इथं भेटले, आत्तापर्यंत आमदार त्यांना फोन करतायत, आतापर्यंत तुम्ही आमच्याकडे या, आमच्याशी आघाडी करा. मग जर उबाठा त्यांच्याबरोबर गेली मग ती दलबदली होणार नाही का? हा, 15-20 कॉल त्यांनी जर त्यांना केले मग ते कशासाठी केले? तुम्ही आमच्या आघाडीला घाबरलात म्हणून तुम्ही आम्हाला दलबदरी म्हणताय, काय म्हणताय. परंतु एक तालुक्याचा जो प्रमुख प्रतिनिधी आहे, तो आमदार आहे, त्या आमदाराच्या तोंडातून असे शब्द येणं हे जनतेसाठी किती योग्य आहे हे आपण बघितलं पाहिजे. आणि जे चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करतात, हे करतात, त्यांना शोभत नाही. तुम्हाला जर निवडणूक लढवायची आहे तर लढवा, लोकशाहीच्या माध्यमातून कोणीही निवडणूक लढू शकते.